संदर्भामध्ये विषय होतोय की बैठक कशी असणार आहे, काय काय होईल यात अपेक्षित आहे?
विधिमंडळ पक्षाच्या नित्याचा हा उपक्रम असतो. दर प- प- निवडणुकीनंतर अ, आदरणीय प्रधानमंत्र्यांचं, मोदी साहेबांचं मी मनपूर्वक पहिल्यांदा अभिनंदन करतो की ज्यामुळे राज्यामध्ये पुन्हा एवढ्या मोठ्या मताधिक्यानं महायुती सरकार स्थापन होतंय. आज आता पक्ष निरीक्षक आलेले आहेत, नेता निवडीची औपचारिकता आहे, आ- आमचं सगळ्यांचं पाठबळ माननीय देवेंद्रजीच्या पाठीमागं आहे. त्यामुळे मला वाटतं की अ, ऐतिहासिक विजयाला एक उद्याचा ऐतिहासिक सोहळा शपथविधीचा संपन्न होणार.
सर, काही अचानक नावांचे धक्के प- भाजप कायम देत अशी चर्चा आहे.
म्हणजे पक्ष निरीक्षक आलेले आहेत, ते निर्णय करत तुम्हाला आमची मिटिंग झाली की तुम्हाला निर्णय कळवतो.